गजानन विजय ग्रंथ अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. हे परममंगल श्रीहरी, तुझी कृपा झाल्यावरी अशुभ अवघे जाते दुरी. हा अनुभव संतांचा, त्या संत वाक्य भरवसा मी ठेवून श्रीनिवासा. मंगलाची धरुणी आशा तुझ्या दारी पातलो. आता विनमुख लावल्यास त्याचा तुला लागेल दोष, आणि बट्टा वाक्यास लागेल की संतांच्या. म्हणून हे माधवा, अभिमान माझा धरावा, रोष कधी ना करावा या आजान लेकरावर. बालकांचे हीनपण, माते लागी दूषण, हे मनात आणून करणे असेल ते करी. असो बंकटलालाच्या घरी राहिली समर्थाची स्वारी. तई अपूर्व एक घडली खरी गोष्ट श्रोते ती ऐका. गावाच्या दक्षिणेस बंकटलालाच्या मळ्यात महाराज गेले एक दिवस. कणसे मक्याची खावया, बहुत मंडळी बरोबरी कणसे खाया आली खरी. विहिरीपाशी तयारी केली कणसे भाजण्याची. विहीर होती धनांतर, पाणी जिला परंपार, गर्द छायेचे वृक्ष थोर, जवळ होते चिंचेचे. आगट्या पेटता एकसरा, आज मासे हो 10-12, तेने डोंब झाला खरा गगनोत्तरीत घुमाचा. त्या योग ऐशी झाले, आग्या मोहळ लागलेले, चिंचा वृक्षावरी भरले, त्याच्या माशा उठल्या की. त्या माशा उठता क्षणी मंडळी गेली पळोनी. कणसे ठिकाणच्या ठिकाणी मक्याची ती राहिली हो. त्या आग्या मोहळाच्या मक्षिका पसरल्या अवघ्या मळ्यात देखा. घोंगड्याच्या करुणी बुरका कोणी गेले पळूनी. प्राणापरी आवडती वस्तू नशे हो कोणती. अशा वेळी समर्थ मूर्ती आसनी होती निर्धास्त, ते नाही पळून गेले, आसनी आपल्या स्वस्थ बसले. विचार करू लागले निज चित्ती माशांचा. माशा तरी मीच झालो, मोहळ तेही मीच बनलो, कणसे खाया मीच आलो, कणसे तेही रूप माझे. ऐसे विचार आनंदात महाराज राहिले डोलत. अंगावरी असंख्यात माशा येऊन बैसल्या. वाटे पासोडी माशाची, समर्थ पांघरली साची. योग्यता ब्रह्मनिष्ठांची काय वर्णन करावी. माशा चावती वरच्यावरी, परीन तो परवा करी. त्यांचे काटे शरीरी बोचली असती असंख्यात. याशी झाला एक प्रहर, भक्त झाले चिंतातुर. बंकटलालाचे अंतर दुःखी व्याकुळ झाले हो, कोठून बुद्धी झाली मला, येथे आणले समर्थाला, कंशे मक्याची खावयाला मंडळीच्या समवेत. अशा समर्था लागुनी दुःख ध्याया मीच कारण झाले हे या शिष्यापण माझे हाय रे दुर्दैवा. बंकटलालाने तयारी पुढे येण्याची केली खरी, हे जाणूनी अंतरी कौतुक केले समर्थाने. जीवांनो जा निघुनी, बसा मोहळे जाऊनी, माझ्या बंकटा कारणी तुम्ही कोणी न चावावे. जमलेल्या मंडळीत बंकट हाच निस्सीम भक्त, जो माझ्या प्रित्यर्थ येत झाल्या धावून या. ऐशा म्हणता माशा गेली, मोहळावरी जाऊन बसल्या. बंकटलालाने पाहिल्या त्या आपल्या निजदृष्टी. महाराज त्या पाहुणी बोलते झाले हसुनी, वा खूप केली समेजवानी आम्हास तू माशाची. अरे ते जीव विषारी बैसले माझ्या अंगावरी, माझ्यापासून झाली दुरी. लड्डू भक्त येतवा त्याचा करी विचार, संकट आल्या कोणावर, कोणी सहाय्य करणार, एका ईश्वरा वाचुनी. जिलबी पेढे बर्फी खाती, माशा आल्या पळून जाती. ऐशी जयाची आहे कृती, तो स्वार्थी भक्त निसंशय. बंकटलाल मधुरोत्तर करता झाला त्यावर. महाराजा आणि तो आणि आणवका सोनार, काटे माशाचे काढावया, महापापी मी गुरुराया, तुम्हा लागी त्रास द्याया, आणवी तो झाले या ठाया. माशा किती डसल्या तरी गांधी अंग अगणित अंगावर उठल्या तुमच्या साचार, याचा व्हाया परिहार उपाय सांगा कोणता. बंकटलालाचे ऐकले वचन महाराज बोलते झाले. अरे यातना काही अधिक घडले, डसणे स्वभाव माशांचा, मला त्याची मुळीच बाधा होणार नाही जाण कदा. त्या माशारूपी सचितानंदा म्यात जाणले म्हणून माशी तरी तोच झाला, तोच आहे माझा पुतळा. पाण्यानेच पाण्याला काय दुखविता येईल. हे ऐकता ब्रह्मज्ञान बंकटलाल धरी मौन. काठे काढण्या लागून बाहिल त्याने सोनारा, सोनार चिमटे घेऊन आला, देहास शोधू लागला. कोठे आहे तर काठे रुतले, मक्षिकेचे पाहावया. महाराज वदले तयाला, काय ह्या वंध्य मैथुना करीतेस तुमच्या नयना, काटे तेना दिसतील ते काढण्या चिमट्याची, गती नाहीच मुळीच साची, साक्षी ती या गोष्टीची मीच दाखवितो तुम्हाला. ऐसे म्हणून कौतुक केले. वायू लागे रोधून धरले, ते काटे अवघे वरी आले रुतलेल्या स्थानातून. तो पाहता प्रकार लोक आनंदले फार, कळून आला अधिकार श्री गजानन स्वामींचा. पुढे कंसे भाजली, अवघ्या नीती ग्रहण केली, अस्तमानी निघून गेली मंडळी निजगृहाते.
असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोट्याला आपल्या बंधूस भेटण्याला. श्री नरसिंगजी कारणे हा कोतशालीचा शिष्य मराठा जातीचा कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे. त्या नरसिंगाचे चरित्र मी भक्त लीलामृतात वर्णन आहे इतंभूत. आता ते सांगणे नको. हे अकोट नामे नगर शे गावाहून साचर आहे 18 कोसावर ईशान्यला पर्यशी. मनोवेगाचा सजवून वारू निगते झाले सद्गुरू जे पदनताचे कल्पतरू श्री गजानन महाराजा अकोटाच्या सानिध्याशी. एक निबिड तारसी अरण्याशी नरसिंग राहे अरण्यशी एकांतवास सेवावया. हे निर्जन अवघे अरण्य महाभयंकर दारुण निंब अश्वत्थ रातांजन वृक्ष देते उदेले लता त्या नाना जाती वृक्षा वेढून बैसल्या असती तृणू वाढले भूमीवरती सर्प वारुळ असंख्यात ऐशा त्या अरण्यात नरसिंगजी जाऊन बसत म्हणून आले अवचित समर्थ त्याशी भेटावया. सारखा भेटे सारख्याशी पाणीच मिळे पाण्याशी विजातीय द्रव्याशी समरसता होणे नसे. गजाननाशी पाहिले तेने चित्त आनंदले. स्वामी नरसिंगीजी भले तो प्रेमान वर्णन वर्णावे की एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर एक राम एक कुमार वासुदेव देवकीचा एक मुनी वशिष्ठ एक पराशर ऋषीश्रेष्ठ एक जान्हवीचा कांत एक तट गोदेचा एक हिरा कोहिनूर एक कौस्तुभ साचर एक वैनतेय एक कुमार सती वानरी अंजनीचा दोघे भेटले एकमेका दोघा आनंद सारखा बैसते झाले आसनीत एका हित गुजते करावया अनुभवते आपापले एकमेका कथित झाले. नरसिंगा तू उत्तम केले प्रपंचात राहिलास मी त्याग केला तयाचा स्वीकार करून योगाचा या सचितानंद तत्वाचा करिता झालो विचार. या योगाच्या क्रियेत गोष्ट होती अघटित ज्याचा मुळी न लागे अंत या सामान्य लोकांचा त्या गोष्टी लपवावया पिसा बनलो जगाठाया उपाधी ते नसावया वेड बळेच पांघरिलो तत्व जाणण्या कारणे मार्ग कथिले आहेत तीन कर्म भक्ती योग म्हणून शास्त्रकारांनी शास्त्रात फल या तिन्ही मार्गाचे एकची आहे अखेरीचे परिब्रह्म स्वरूपाचे त्याचे भिन्न भिन्न असे की योग योग क्रियेचा जरी अभिमान बाईसाचा तरी तयाशी तत्वाचा खरा बोध न होईल योग क्रियावरून अलिप्त राहावे तयापासून कमलपत्रा समान तरीच तत्व कळू नये. याच परिप्रपंचाची स्थिती नरसिंगा आयसाची, आसक्ती कन्यापुत्राची मुळीच राहता कामा नये. गार पाण्यात राहते परीन पाणी शिरू देते, तैसेच वागती साचे या प्रपंचा माझारी. या परित्वा राहावे, अपेक्षारहित असावे, चिंतातून ना ढळू द्यावे सचितानंद ईशाला. म्हणजे काहीच अशक्य नाही. तुम्ही आणि शेषशाही एक रूप आहो पाही, जन जनार्दन भिन्न नसे. नरसिंग म्हणती बंधुराया, आलास मशी भेटावया. ही मा तुझी केवडी दया, उपमायाला देणे नसे. प्रपंचमुळे आश्वस्त त्याची काय किंमत, दुपारच्या सावली प्रत कोण सांग खरे मानी. तू कथिले जयापरी तैसा वागेन भुवरी, मी जाण वरच्यावरी अशीच भेट द्यावी त्वा. देह प्रारब्ध जयाचे असेल ज्या जातीचे, तेच आहे व्हावयाचे लोकाचारी निसंशय. तुम्हा आम्हा कारण जे का धाडिले ईशाने, तेच आहे आपणा कारण निरालसपणे भूमीवर. आता विनंती इतकच करी, व्यावहारिक भेटवरच्यावरी देत जावी साजरी. मी धाकटा बंधू तुझा नंदीग्राम राहिला भरत, रघुपतीची वाट पाहत तैसाच मी आकुटात राहून पाहतो वाट तुझी. तुला येथे यावया अशक्य काही नाही सदया, अवघ्या आहेत योगक्रिया अवगत तुला पहिल्याहून. पद न लाविता पाण्यापत प्रत योग भरधाव वरून पळत, क्षणा माझी फिरून येत शोधून अवघ्या त्रिभुवनी. ऐसे हितु गुज उभयंताचे रात्रभरी झाली साची. भरते आले प्रेमाचे दोघाचे या संगम. खरे खरे जे का संत ते तेथे हेच घडून येत. दांभिकांच्या होतात भांडणे पाहून एकमेका, दांभिक म्हणू नये गुरु ते अवघे पोट भरू. पुरा माझी फुटकी तरू तारण्याची समर्थ नसे. दांभिकाची बोलबाला जरी होतो जगी भला, तरी व त्यागणे आहे त्याला निवडून या श्रोते हो. संतत्व नाही मठात, संतत्व नाही विद्येत, संतत्व नाही कवित्वात, येथे स्वानुभव पाहिजे. दांभिक मुलम्याचे सोने त्याला सांगा काय येणे, गृहिणी म्हणून ठेवणे काय कसा बिन सदनात. ही संत जोडी साक्षात्कारी दांभिकतेची साच वैरी. नांदे ज्याच्या सदैव घरी सन्नतीचा सदाचार. नरसिंगजीशी भेटण्या जाण काननी आले गजानन.
ऐसे कळले वर्तमान गुराखीद्वारे अकोट्यात. ते कळता आनंदले, लोक धावू लागले, नारळ घेऊन निघाले. पहावया द्वय संताशी, एकमेका ऐसे म्हणती, चला चला रे सत्वर्गती, गोदा आणि भागीरथी संगम पावली काननात. त्या भेटरूपी प्रयागाशी जाऊ आपण स्नानाशी. हे महाद्वय पर्वणीशी साधून घेऊ चला हो. तो इकडे काय झाले, गजानन आधीच निघून गेली. नरसिंगाशी पुसून भले, भेट न झाली पोराशी. पुढे एकदा गजानन करीत असता भ्रमण, दर्यापूरच्या सानिध्य जन येथे झाले शिष्यास. दर्यापूरच्या शेजारी शिवार गाव निर्धारी. ऐसे चंद्रभागीच्या तिरी ब्रजभूषण वास तेथे. श्रोते ही चंद्रभागा पंढरीची नाही बघा, ही लहानशी एक गंगा पयोष्णीला मिळणारी. या शिवार गावात ब्रजभूषण नावे पंडित, चार भाषा अवगत होत्या श्रोते जयाला. कीर्ती ज्याची विद्वत्तेची वऱ्हाडी पसरली साची, याला भक्ती भास्कराची आत्यंतिक असे हो. प्रत्यय चंद्रभागेवर स्नान करी साचार, उदयास येता दिनकर अर्ध त्याशी देत असे. पंच पंच उषकाल ब्रजभूषण उठे भला, सारून प्रातविधीला अरुणोदय स्नान करी. तेही शीतोदकांनी ऐसा कर्मट परिज्ञानी मान मान्यता विद्वज्जनी ज्यांची होती विशेष. त्या शिवर गावाला योगराजी फिरते आला, वाटे तपाचे ध्यावयाला फले या ब्रजभूषणाशी. चंद्रभागेच्या वाळवंटी हा बैसला ज्ञानजटी, समोर नदीची या काठी आले ब्रजभूषण स्नानाला. ती प्रभाताची वेळ पाही प्रकाशिल्या दिशादाही, कुकुटाचा आवाज येई वरचे वरी एकावया. चातक भारद्वाज पाखरे जाऊ लागले अत्यादरे भास्कराशी सामोरे. पूर्व दिशा लक्षुनी भास्कराचा उदय होता, तम निघाले हा हा म्हणता. जैसे सभेस पंडित येता मूर्ख जाती उठून, तैसे त्या सुप्रभाती वाळवंटी गुरुमूर्ती बैसली होती निश्चिती ब्रह्मानंदी डोलत. सर्व शिष्य अपार बसले होते मंडलाकार, ते शिष्य नव्हते किरणे थोर त्या गजानन भास्कराचे. तै ब्रजभूषण तत्वता झाला सूर्याशी अर्थ देता, तो हा पुढे ज्ञान सविता. त्याने पाहिले प्रत्यक्ष सूर्यासमोर सतेज क्रांती, अजान बाहू निश्चिती दृष्टी नासाग्राच्या वरती, स्थिर जयाची झाली अशी.
ऐसा पुरुष पाहताक्षणी व्रजभूषण हर्षला म्हणी. संध्या सामान घेऊनी आला धावणी जवळच्या. अर्धा दिले पायावर, अर्ध दिले पायावर गजाननाच्या सत्वर. प्रदक्षिणाही अखेर त्याने घातली तयाला. मित्राय नम, सूर्याय नम, भानव्याय नम, खगाय नम ऐशी नावे घेऊन पहा घातले द्वादश नमस्कार. शेवटी आरती ओवाळली गजाननाशी आदरे बली. न्यूनता ती नाही घडली कशाची ते ठाया. प्रार्थनापूर्वक नमस्कार साष्टांग केला अखेर. मुखाने ते स्तवन थोर महाराजांचे चालले. माझ्या तपाचरणाचे फळ आजी मिळाले साचे. दर्शन दिव्य पायाचे आज झालो धन्य मी. नभोदरीच्या भास्कराला देतो होतो अर्धभला तो आज प्रत्यक्ष पाहिला. ज्ञाननिधी योगेश्वर हे पूर्ण ब्रह्म जगचालका ज्ञानराशी ऐसे युगायुगी किती अवतार घेशी. झालास दर्शन तुझे भय योग चित्त. ऐसे गजानन गुरु मज पावो आता. ऐशी प्रार्थना करुणी संपविले त्याने स्तवन. योगेश्वर त्या आलिंगन दृढ दिदले त्या दोन्ही करे. माये जैशी लेकराला प्रेमे धरी पोटाला तेवी व्रजभूषणाला धरी ते झाले महाराज. मस्तकावरी ठेविला कर आशीर्वाद दिदला थोर. सर्वदा तुझा जय जयकार होईल बाळा व्रजभूषणा. कर्म मार्ग सोडू नको, विधी निरर्थक मानू नको, मात्र त्यात होऊ नको लिप्त बाळा केव्हाही. आचरण कर्मफल टाकिता भेटतो घननीळ त्याच्या अंगी न लागे बळ या कर्माचा केव्हाही. तू आता आपल्या सदनी माझे बोल ठेव म्हणी. प्रत्ययी माझी तू तुला ध्यानी होता जाईल दर्शना. ऐशे म्हणून प्रसाद दिला श्रीफलाचा स्रोते भला त्या व्रजभूषण पंडिताला. महाराजा आले शेगावी, त्या शेगावाचे होते नाव पूर्वकाली शिवगाव. अपभ्रंश लाभला ठाव शेगाव त्या शब्दाला. तेच हल्ली प्रचलित आहे बंधू हो वऱ्हाडात. 17 पाटील होते सत्य त्या एकाच ग्रामाला. महाराज शेगावाशी आले परिन स्थिर राहिले. हमेशा ते भटकत फिरले मनास येईल त्या स्थळा. अकोट अकोली मलकापूर नाव सांगावे कोटवर. चांदण्याची न होणार मोजदाद कोणाही. ज्येष्ठ आषाढ महिना गेला पुढे श्रावण मासाला उत्सव होता सुरू झाला. मारुतीच्या राऊळात हे मारुतीचे मंदिर, शेगावी भव्य साचार, पाटील मंडळी थोर थोर होते या भक्त देवाची. पेंडी लागी जैसा आळा तेवी पाटील गावाला, जे जे काही आवडे त्याला तिकडे लोकाचा कल होई. चाले उत्सव महिनाभर, अभिषेक पोथी कीर्तन गजर, अन्नदानाशी येई पुर, अवघे लोक तृप्त होती. या उत्सवाच्या पुढारी खंडू पाटील निर्धारी, जो गावचा कारभारी होता उदार मनाचा. स्रोत हे पाटील पण आहे वाघाचे पांघरून, ते जो घेई त्याला जन भिवू लागते सहजची. गाव करी ते रावण करी ऐशी मराठी भीतरी, मन एक आहे साजरी ती यथातथ्य असे. त्या मारुती मंदिरात आले गजानन पुण्यराशी. श्रावणाच्या आरंभाशी उत्सव श्रीचा पाहावया बोलले बंकटलालाशी, मी आता या मंदिराशी राहीन जाण ऐरनिशी, त्याचा शोक करू नको. गोसावी संन्याशी फकीर यांना कायमचे राहण्या घर योग्य नाही साचार. तुम्ही प्रापंचिकाचे, मी परमहंस संन्याशी, आता राहतो मंदिराशी. तू बोलविशी ज्या दिवशी तेवढा पुरता येईन तेथे. हे अंतरीचे गुहे तुला कथन केले बंकटलाला. स्वामी शंकराचार्याला भ्रमण करणे भाग झाले. गोसावी मचिंद्र जालिंदर हेही राहिले निरंतर. प्रापंचिकाचे वगळून घर कानना माझी वृक्षतळी. छत्रपती राजा शिवाजी जो रणबहादूर वीरगाजी, ज्याने हिंदूची रक्षिली बाजी, दंडून दृष्ट यवनांना त्या शिवाजीचे प्रेम फार होते रामदासावर. परी सज्जन गडावर स्वामी होते वास्तवेशी. याचा विचार करावा, हट्ट मुळी ना धरावा, माझ्या म्हणण्यास मान द्यावा, यात कल्याण तुझे असे. निरुपाय होऊन अखेर देता झाला रुकार. तो बंकटलाल सावकार गजाननाच्या म्हणण्याला मंदिरी स्वामी समर्थ येता हर्ष झाला समजता. भास्कर पाटील शुश्रूषे करिता जवळ राही निरंतर. हा दास गणो विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ मुमुक्षला दावपथ संत चरण सेवेचा. शुभम भवतु. श्री हरिहरा पूर्ण. इति श्री गजानन विजय ग्रंथ षष्ठमध्याय समाप्त. इति श्री गजानन महाराज की जय.